जगाच्या पाठीवर बरेचसे जन्माला येतात, पण भगवान परमात्म्याला वंदन करता येते कोणाला? बघा, बरेचसे जीवजंतू जन्माला येतात. दादांनी सांगितलंय, मनुष्य जन्म म्हणजे सर्व योनीचा सार, सगळ्यामध्ये माणसाचा जन्म असणारा ज्ञानी आहे. आणि त्या मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर त्या भगवंताकडे आराधना का केली जाते, भगवंताकडे मागणं का केले जाते? साधू संत काय म्हणतात, गणाधीश ईश जो सर्व गुणाचा, मुळारंभारंभ देवा तू निर्गुणाचा, नमो शारदा सत्वरवाचा, नमो घनुपंत या राघवाचा. मुळारंभ आरंभ तेव्हा सर्व गणाच्या आधी असणारा, सर्व देवाच्या आधी असणारा तू देव आहेस. आणि तुझ्याकडे आमचं मागणं आहे, जे काही जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये आम्ही कचक्यामध्ये अडकलो आहोत, त्याच्यातून मुक्त होण्याची एक सामर्थ्यता जर कोणाकडे असेल तर तुझ्याकडे असेल, म्हणून देवाकडे वंदन आहे. बघा तुम्ही, मी का म्हणालो, पुन्हा पुन्हा काय करतात, शिरूरच्या भजनी लईच खराब कुठेही म्हणतात, हे भजन म्हणून येईना म्हणतात. का म्हणालो, भजन म्हणत असतावेळेस आता जे मी बोलालो ऐका, विषयाला धरून असलं पाहिजे, एक शेवटला बी त्याच तारतम्याला धरून असलं पाहिजे, बरोबर आहे? तर भजन आहे. आता सुरूला एक बोलायचं, गेल्या गेल्या सोयऱ्याच्या घरी मऊपणानं रामराम करायचं, सोयरी करायचं, पुन्हा एका वर्षात तुम्ही लई खराब सोयरे भेटल्यावर म्हणजे शेवट काढावं लागते मग असं की नाही? पोराला पोरगी देईन हरी म्हणून गोड गोड बोलून सोयरी करायचं, आणि पुन्हा एका वर्षाला आमचे सोयरे लई उंदर भेटले हो म्हणायचे. हा, आता मी तुम्हाला सांगलो, तुम्ही जे गाणं म्हणले, तुम्ही जे विषय ठेवले, मी जे म्हणालो, मी जे विषय घेणार आहे ते सगळ्याचं तारतम्य एक आलं पाहिजे. बोलणं एक, चालणं एक, विषय एक, पद एक, असं जमणार, बरोबर आहे नाही? जे आपण पद विषय घेतले त्याच लगत पद आला पाहिजे, त्याच लगत बोलणं आलं पाहिजे, त्याच लगत दृष्टांत आला पाहिजे, त्याच लगत प्रमाण आला पाहिजे, तर भजन होईल. हो की नाही? आता गाव कसं गोड आहे, मग खेळ करून तुम्ही खूपही जमा करून घेतले, आता जाऊ दिलं म्हणजे याच्या पुढे जाऊन देवा तुला वंदन का करावं लागते, करण्यामागचा उद्देश काय असेल? ओम नमो जी विश्वचालका जगत वंदे जीवन नायका, एकची असोनी अनेकता भासची हा विश्वरूपी. विश्वाचा चालक असणारा तो देव आहे, म्हणून जीवाचा धर्म आहे. जीवाचा धर्म का आहे बघा, जेणे गेला जीव तो देव कोण? बघा, माणूस कळल्याशिवाय माणसाच्या घराला जाता येत नाही. आणि माणूस कळावं लागते, माणसाची तोड ओळख तरी पाहिजे, माणसाचा पुरावा तरी पाहिजे. आणि तो गण कोणता? विटेवरी जयाचे पाऊले समा. आमचे मृदंग सम्राट आज आम्हाला नवीन, आता आमचे दादा, आमचे रामेश्वर भाऊ आज शिरा असल्यामुळे अडकून बसले, शब्दाला जबान दिल्यामुळे त्याला येता आलं नाही. याच्याही समोर जाऊ किती आधी असेल, आम्ही ज्याचं भजन म्हणालोय तो कितीतरी आधी असेल. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते. बघा, भजन ऐकणाऱ्या सर्व संस्थेकरांना अजून पुनश्च हात जोडून विनंती आहे, माझ्या भजनाची सुरुवात अशी झालेली आहे, याला मी खंबीरपणे शेवटपर्यंत जिम्मेदारपूर्वक मी या ठिकाणावर राहणार आहे. दादाने सांगितलं, दादाचा गण फार मला आगळा वेगळा वाटत आहे, म्हणून मी तुम्हाला एक त्यांचं म्हणणं आहे, नित्य आहे, निराकार आहे, निराभय आहे, निराभास आहे, आनंदमय आहे, अशा भगवंताकडे त्यांचं प्रमाण जे अविनाशावरती आलेलं आहे, पुन्हा त्याच प्रमाणाचं गण अविनाशावर नवं असं मला वाटलंय. त्या मागणाऱ्याकडे काय मागावं? आता फक्त तुम्हाला काय सांगलो, सुरुवात कशी झाली तसं शेवटपर्यंत टिकून असलं पाहिजे, ठीक नाही? म्हणून अशा भगवंताकडे हा कवी करता काय म्हणतो, पहिले वंदन तुला रे गणेशा, पहिले वंदन तुला रे गणेशा, खाऊ नाही. ऐका माझे गुरुवर्य हरिभक्ती परायण आमचे आदरणीय माझ्या बेंद्री नगरीचे भूषण गणेशरावजी गणेश महाराज बेंद्रीकर. खरोखर मायबापो बघा, संत कोणाला म्हणावं, संत कोणाच्या कुळात जन्माला येतात आणि संत का जन्माला येतात? जर संत एखाद्या गावामध्ये जन्माला जर आले, कदाचित येतच नाही, जर आले तर साधू संत काय म्हणतात बघा, संताची या गावी प्रेमाचा सुका, संताची या गावी प्रेमाचा सुका, नाही तळमळ दुःखलेश. असे संत जन्माला आले तर त्या गावामध्ये सुखाचा परिवार पारावार होऊ शकत नाही. अशी संत महिमा आहे. त्या सुखाचा काय महिमा आहे बघा. या तुमच्या परिसराचं वैभव म्हणून ज्या माणसानं कमी दिवसामध्ये चार ते पाच वर्ष ज्यांनी भजन सम्राट म्हणून, मी दादाला काल फोन केल्यावर सांगलो, दादा युट्यूब चॅनलवर कोणाला भजन कसं टाकावं असं माहीतही नव्हतं. त्या दिवशी बेंद्रीचं भजन म्हणजे आपल्या महाराष्ट्रात होतं. पांजरगावच्या गुरुजीची खरी शैली आणि पांजरगावच्या गुरुजीची खरी काठ कसंही जर कोण केला असेल वारकरी संप्रदायामध्ये तुमच्या दादानी केलेला आहे. खरंच तसा हिरा कोणा जन्माला येणार नाही आणि त्यांनाही कळाले भजन म्हणजे ओंगळवाणी. ते काही कोणाला कदरून सोडले नाही, कोणाला कटाळून सोडले नाही, त्याच्याकडे कोण्याच गोष्टीची कमतरता नव्हती. त्याला वाटलं हे कितींदी करत बसाव, हे नव्हे एक त्याचा खेळ म्हणून मेळ जमविला. हे एकट्याचा खेळ नव, इतके नाही कटाटोप करण्यापेक्षा आपला आपण आपला आपण करावा विचार, करावया पार भव सिंधू. म्हणून त्यांनी अशी बाजू बहाल धरलेली आहे. त्यांच्या वतीने एकशे एक रुपयाची भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजन मनस्वी आभार, धन्यवाद. देवा आधीचा तू देवा गणेश खरंच खरं माय बापू, बरेचसे लोक जन्माला येतात, बरेचसे जीव जन्माला येतात, जन्माला येऊन पुनश्च जातात, पुनश्च येतात.
पण असा एक हिरा येऊन गेला तुमच्या आमच्यामधून आणि तो हिरा जरी गेला, जाणार आहे. मनुष्य जन्म म्हणजे आता एक ना एक दिवस जाणार आहे. पण बघा, प्रत्येकाची तळमळ अशी असली पाहिजे जेणेकरून आपला जो परिवार आहे, आम्ही गेल्याच्या नंतर खरोखर आमच्या नावाची ओळख ठेवल का न ठेवल आता खात्री नाही. बघा, असे तीन लेकरं ज्यांच्या पोटी जन्माला आले सात्विक वृत्तीने, ज्या माणसांना आपल्या लेकरावरती जी काय आपल्या संसारामध्ये परिवर्तन केलेले आहे, साधू संत काय म्हणतात, आनंदाचे नाम नित्य ज्याच्या मुखी, तोची जगात सुखी सर्व काळ. ज्यांनी अखंड आनंद संप्रदायाचा निष्कामपणे पताका आपल्या खांद्यावरती घेऊन आपल्या जीवनाचा शेवटचा श्वास जाईपर्यंत भगवान परमात्म्याचं चिंतन केलं. एवढंच नाही, जो कोण प्रपंच परमार्थ साधतील दोन्ही तयाची निर्वाणी सुख होय. नुसता परमार्थच केला नाही, परमार्थही करून संसाराचाही उजेड ज्यांनी खरोखर मायबापू आपल्या गावामध्ये तुम्हाला दिसून आहे, ज्यांनी दोन्ही कमावलेला आहे. आणि अशा कैवल्यवासी संतरामजी काकांच्या चरणाशी नतमस्तक होतो आणि कार्याला सुरुवात करतो. देवा आधीचा तू देवा दर्शन द्या. हॅलो, कैवल्यवासी लक्ष्मीबाई आबांना काय दयलवाड का दयलवाड राहणार नांदा महिषापती यांच्यावरून एकावन्न रुपयाची भेट पाठवलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत, धन्यवाद. बघा, जिथं परमार्थही शंभर टक्के होते, जिथं संसारही शंभर टक्के होते, असा कुठं होते असा प्रश्न पडल्यावर भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, हे दोन्हीही कोणाच्या घरी घडते. बघा, जेथे जेथे संपत्ती आणि दया, भगवान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना जिथं संपत्तीही परिपूर्ण आहे, जिथं दयाही परिपूर्ण आहे, तर ते नेमकं ते लोक तरी कोणाचे असतील हे उत्तर सांगायचं. जेथे जेथे संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली ठाया, ते ते जाण धनंजया, तोही भूती माझी, तेही भूती माझी, भूती माझी. जेथे जेथे संपत्ती आणि दया दोन्हीही घडतात, तिथं परमार्थही घडते, तिथं दानही घडते. ज्यांच्यापासून दोन्ही संसार आणि परमार्थ दोन्हीही दोन्हीतून करून जातात आणि ते जीवच कोणाचे असतात? माझे अंश असतात. असं भगवान श्रीकृष्ण आपल्या अर्जुनाला सांगतात आणि त्याच पावलावरती ह्या घराण्यातील सूत्रधार आहेत. त्यांच्या वतीने की पुनश्च भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभू. बघा तुम्ही म्हणशाल तुम्ही आता दत्ताचं का नाव घ्या, खेळ भजनाचा लई भर, कारण का हे दत्त संप्रदायाचा घराणा आहे, अखंड दत्तनाम केले घर आहे, म्हणून आम्हाला तिकडल्या बाजूने थोडस आज काही बोलावं लागणार. मग देवाजीचा तू देवा दर्शन हॅलो भजन का म्हणलो ध्यान ठेवून ऐका म्हणून. भजन आता हे जी मी बोललो आता कामात येणार नाही, अजून दोन पर्याय कामात येईल. म्हणून तुम्हाला एक सूचना द्यालो, फक्त तुम्ही ध्यानात ठेवा. जय जयाजू जय जयाजी सद्गुरु दीन दयाळू अचल अविनाशा. दादानी हे प्रमाण घेतलेलं आहे, बरोबर आहे. तुमच्या फक्त ध्यानात राहू द्या, पुन्हा कामात येते. आताच नव, आता काही भानगडी नव्हत, पण हे बरोबर तंडे बांधायला पुन्हा कामात येते. एक दुसऱ्या गणामध्ये त्यांचं म्हणणं आहे, देवा मला द्याल का हो गुण गायाला, तुम्ही धावून याल का हो गुण गायाला, किंवा देवाकडे आराधना आहे, मी तुमचं भजन म्हणत आहे, तुमची कृपा माझ्यावरती होईल का, असं म्हणणं आहे ना. हो, देवा मला काय द्याल का हो तुझे गुण गाईल, म्हणजे असं होतो. हे फक्त ध्यानात ठेवा. त्या अविनाश अचल अविनाशाकड एक तुम्हाला काय सांगालो मी, जय जय सद्गुरु दीन दयाळा. ते सद्गुरु कोणाला म्हणाले? नंतर पुन्हा गणात लगेच सद्गुरु कोणाला म्हणले? दत्तप्रभू तुझला आधी गण म्हणती, बरोबर? म्हणजे तुमचं म्हणणं आहे की दत्त महाराजाला तुम्ही आदिगण म्हणतात, सद्गुरू म्हणत आहात. हे माझं तुम्हाला मी दुसरं काही बोलत नाही, फक्त मी एक माझ्या मनामध्ये असं ठेवलेलं आहे की तुमचा गण दत्तात्रय प्रभू आहे, एक तुम्ही सद्गुरू ज्याला म्हणतात ते दत्त हो, असं मला फक्त म्हणायचं आहे. हे आता कामात येईना, पुढे तिसऱ्या पर्याला मध्ये कंप्लीट कामात आले शिवाय नाही ना, म्हणून तुम्हाला सांगावं. आदरणीय माझ्या कुंडी येथून ही निराशा करू नको, मनाची निराशा. माणसानं तसं वागल्यावर देव सुद्धा निराशा करणार हो. बघा तुम्ही कसं निराशा करतात. जित्यापणी बाप नावावर गुन्हा करून देण्यात बाप लोक कशाला तेरवी करतात? वय हो, तेरवी कोणाच्या घरी होईना, भक्कड म्हणाले. आम्ही बॅनर बघले की आम्हाला वाटते फोन येते काय की, नुसते बॅनर टाकाले, भजनी लावून आले, तेरवी करणार काय? बघा, कोणी कन्या पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरी कवाते देवा, तयाचा हरी कवाते देवा. आणि असे लेकरं ज्याच्या घराण्यात, ज्याच्या घरात, त्याच्या उदरातून जन्माला येतात त्याचा आनंद तुम्हाला आम्हाला नाही, देवाला वाटू शकते. आणि असे लेकरं काय करतात? गीता भागवत करी श्रवण. त्या लोकांना वाटते आमच्या बाबाच्या तेरवीला भजन ठेवा हो म्हणून. दादा, काही काही लोक उद्या बाईले की काय सांगाल तो माणसाचं कितीही कमीला एकदा आपण गेल्यावर काही नाही.
आपली आपण करा सोडवाना, संसार बंधन तोडा वेगी. तुकोबाराय म्हणतात आपलं कोणीच नाही, आपण गेल्या. बघा अकरा दिवस दहा दिवस झाले संपलं बाबाचं नाव. एकदा आपली फोटो आज काढून आणलंय, भिताडाला लावलंय, ते फोटो खाली पडजीशीच आहे. एकदा पडल्यावर बरं बारानी लोक तर त्याला नीट करून आणत ना. दसऱ्यापर्यंत सुना दसऱ्याला एकदा जर काढल्या तोत्रा सुरू केली आली ध्यान तर पुन्हा आली की काय, नाही तर दुराटीवर पडली की पुन्हा ध्यानातही येईल. म्हणून काय म्हणालतो, सुखाचे जन दिल्या घेतल्याचे दुःख समयाचे नाही कोणी. मी काय सांगतो, दोनशे एकर जमीन आमच्या गावात, मी आमच्या गावात का म्हणालो, लोकांवर नाव घ्यायचं तर पल्ला येईल म्हणून आमची आम्हाला आमच्या गावात दोनशे एकरला कोणी नाही, फक्त म्हणायचं दोनशे एकर जमीन नवरा बायकोला जिंदपणा दुःख समयाचे नाही. चार लोक चार सुना जीवत बसल्या, महिला मांडीवर घेऊन हैदराबादला निघाल्या. हैदराबादला गेल्या गेल्या डॉक्टरला काय म्हणू लागल्या, डॉक्टर साहेब आमची माय दहा मिनिटं बोलाया किती पैसा घेता म्हणजे. डॉक्टरला कळालं एक गिरायक बरी आहे गड्या, मला दहा कमी व्हायला म्हणावं नाही, आमची माय दहा मिनिटं बोलायला किती पैसे घेता. डॉक्टरला कळालं हे गिरायक म्हणला आपल्या कब्जातली होय म्हणून. तुमची माय दहा मिनिटं बोलायचं असेल तर पंधरा लाख रुपये डिपॉझिट भरावं लागते म्हणला. यायला म्हणले पंधरा लाख भरावं म्हणजे एवढं मडकं असलं तर म्हणून हे दुरूनच म्हणाले एवढं असलं तर पंधरा लाख भरले आणि माईला नीट केलं. डॉक्टरनं सांगितलं पंधरा मिनिटं आई बोलू शकते, कोणा कोणा बोलायचं बघा. चार भाऊ चार सुनायची गडबड सुटली. तिनं म्हणाली मला बोलू द्या, तिनं म्हणाली मला बोलू द्या. डॉक्टर म्हणला तसं करू नका, चौघी इकून थांबा, चौघ इकून थांबा काउंटरच्या, चौघांनी बोला. मोठ्या लोकांचा नंबर आधी. ननगा म्हणला हिस्सा उचलायचा जसा माझा नंबर आधी असते, याच्यातही मोहा नंबर आधी म्हणला. डॉक्टर म्हणला वा तुमच्या गडबडी करण्यात टाइम निघून जाईल, कोणतरी बोला, मोठ्याला बोलू द्या म्हणला. मोठ्यानं म्हणलं आई घरी तू गिटाराकडे हात करून घुगू म्हणालतीस ते का होय म्हणला. तुम्ही बोललो का, का होय म्हणला. त्या बाईने काय म्हणली, काही नाही रे बाब्या म्हणली, मी चांगली असताना शेजारच्या कांताबाईच्या घरी चाळणी गेलतो म्हणली, आणि जर मी मेलो तर आपली चाळणी तिच्या घरी राहील म्हणून तुम्हाला सांगाल तर म्हणली.
चारी सुना बोट मोडून सराप दिल्या या रागानं पंधरा लाख गिल्ल्या घरीच मरणा गेली. म्हणजे तुम्हाला काय वाटत, लोक काय कमी हुशार नाहीत काय? सुखाचे हो जन दिल्या घेतल्याचे, दुःख समयाचे नाही बाबा कोणी. म्हणून तर म्हणलं जगद्गुरु तुकोबाराय, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची एवढी पडेल बाजवा, सोडविना तेव्हा माया बाप. एकदा काळाची उडी यमराजाची जर घरावरती आली कोणीच सोडत नाही. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सातशे वर्षाखाली तुम्हाला आम्हाला उपदेश करतात. काय म्हणतात? आपुला तो एक देव करोनी घ्यावा. ऐका, माझ्या आंध्रा पांगरी येथून आदरणीय आमचे गुरुवर्य मुरली पाटील पांगरीकर माझ्या गुरुकृपा भजन पांगरी भजनाचे प्रमुख यांच्या वतीने एकावन्न रुपयाची भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनीमध्ये मनस्वी आभारी आहे. धन्यवाद. म्हणून करू नको दादा, यायचं म्हणणं आहे किशोर पाटील एक बार उड्या मारा उड्या मारा. आता एकदा धोतर घातल्यावर उड्या मारणं शोभना, उड्या गेले की दिवस मोकळे. होय करू नको मनाची निराशा, भावना सर्व काही तुझ्या पासोनी, तूच सर्व साथ. हो हो म्हणून तेव्हा तुझं भजन का करावं लागते, तुला वंदना करा करावं लागते, तर सर्व काही तुझ्यापासून झालेलं आहे. तू सर्व याचा साक्षीदार आहे, तूच आहेस. आणि एवढा भगवंत असून, इतका निष्काम भगवंत असून काहीच न मागता घे न घेता पावणारा जगाच्या पाठीवर तर कोण असेल? फक्त देव आहे. बघा, धनंजय चंद्रे नाना या व्यक्तीवरून एकावन्न रुपयाची भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ मनस्वी आभार आहे, धन्यवाद. बघा, काहीच न घेता पावणारा, न काहीच न घेता देणारा जगाच्या पाठीवर कोण असेल तर देव, फक्त दुसरं कोणीच नाही. आनंद संप्रदायाच्या माध्यमातून जर सांगायचं असेल तिकडे काय म्हणते बघा, आवाधूत म्हणे जी दुसकया ही वेळ न जाऊ तुझी वाया, एक कोटी रुपये जरी खर्च केली या तरी एक क्षण न मिळे आयुष्याचा. बघा, जगद्गुरु दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात, यदुराजा या माणसाच्या जन्माची किंमत जर किती असेल, एक कोटी रुपये जरी खर्च केली या तरी एक क्षण न मिळे आयुष्याचा. बघा तुम्ही, आज आम्ही देवाकडे लाखो रुपये भरले असते आमचा जर आजोबा परत यायचा असला तर, पण हे देवाच्या हातात आहे. म्हणून साधू संत काय म्हणतात, उठा साधू संत साधा पुले हित, अरे जाईल हा नरदेह मग कैसा देव भगवंत. एकदा देव देह निघून गेला की देवाची आणि आपली ताटातूट होते. जोपर्यंत या कुडीमध्ये आत्मा आहे तोपर्यंत देवाची आणि आपली भेट होऊ शकते, अन्यथा पुन्हा होत नाही. हे सगळं नाशिवंत आहे. याच गावातून आपला आमचे आजी निघून गेले, याच गावातून आमचे बापा निघून गेले, याच गावातून आम्ही सुद्धा जाणार आहोत, याच गावातून आमचे पूर्वज सुद्धा जाणार आहेत. सांगा कोण इथे राहणार आज?